नाशिक रोडमधील नवले कॉलनीजवळील प्रेस मैदानात एका तरुणाचा निर्घृण खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. डोक्यात दगडानं जोरदार वार करून ठार मारण्यात आलेल्या या युवकाच्या हातावर आणि बोटांवर धारदार शस्त्राचे घाव देखील आढळून आले आहेत. मृत तरुणाचं नाव अजय शंकर भंडारी, वयवर्ष 24, राहणार सिन्नरफाटा स्टेशनवाडी असं आहे. नवले कॉलनी रोडच्या बाजूला असलेल्या मैदानात त्याचा मृतदेह आढळून आला. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी आणि त्यांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेतली. तपासादरम्यान मृतदेहाशेजारी दोन मोठे दगड सापडले असून जवळच त्याची ॲक्टिवा उभी असल्याचं निदर्शनास आलंय. प्राथमिक तपासानुसार अजय भंडारी सिन्नरफाटा रेल्वे स्थानकाच्या पार्किंगमध्ये काम करत होता. रात्री 1:30च्या सुमारास त्याने आईशी शेवटचा संवाद साधल्याची माहिती त्याच्या भावानं दिली. मात्र त्यानंतर काय घडलं हे अद्याप गुलदस्त्यात आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला असून आरोपींचा शोध घेण्यासाठी विशेष पथक नियुक्त करण्यात आले. या घटनेमुळे नाशिक रोड परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.